नमस्कार मित्रांनो मित्रांनो मी कृष्णा राडकर पाटील व आपण पाहत आहात माझं Radkar Sarkar यूट्यूब चॅनल. मित्रांनो, आज ही माझी गाडी इथं बिडी झालेली गाडी आहे काही कारणास्तव. तर त्या बिडी झालेल्या गाडीसाठी रिलीफ मागण्यासाठी माझे चालक अ, वर्धा इथं तीस किलोमीटर आहे, वर्ध्याला गेलेले इथं. तर मित्रांनो, उन्हाचे जवळपास दोन वाजलेले आहेत, उन्हाच्या पर्यात दोन वाजलेले इथं. इथं जवळपास रोडच्या बसायला जवळ झाडसुद्धा नाही आहे, म्हणजे छोटे छोटे झाड आहेत. ह्या छोट्या छोट्या झाडाचा आधार घेऊन इथं बसतो या. परंतु हा व्हिडिओ करण्याचं एक कारण आहे मित्रांनो, मला राज्य सरकारला विनंती करायची की एस टी महामंडळाचे कर्मचारी दररोज ड्युटी करत असताना वेगवेगळ्या गावाला जातात, वेगवेगळ्या गावाला जाऊन आ, वेगवेगळ्या ठिकाणी ड्युटी करत असतात, वेगवेगळ्या अडचणीला सामोरं जात असतात. इतर कर्मचारी मग तहसीलमधले असतील, पंचायत समितीमधले असतील, शाळेचे शिक्षक असतील, पोलीस असतील, ग्रामसेवक असतील, तलाठी असतील, बँकेतले कर्मचारी असतील, हे फॅनखाली बसून ड्युट्या करतात. परंतु मित्रांनो, त्यांना भरघोस अशा पगार येतात, त्यांना समाधानकारक पगार येतात. परंतु आमचे जे काही एस टीचे चालक वाहक आहेत किंवा मेकॅनिकल आहेत किंवा लिपिक आहेत, यांना तुटपुंजा पगार येतं. इतर महामंडळाप्रमाणे सुद्धा आम्हाला पगारी नाही का. त्यामुळे मित्रांनो, राज्य सरकारनं माझ्या विनंती आहे, राज्य सरकारनं कुठंतरी आमच्या पगारीबाबतीत ठोस निर्णय घ्यावा, कुठंतरी आमच्या कर्मचाऱ्यांच्या पगारीबाबतीत विचार करावा. कारण या गोष्टी करणं गरजेचं आहे. कारण आमचे कर्मचारी रात्रंदिवस घरदार सोडून तीस तीस चाळीस चाळीस घंटे घर सोडून एक्सप्रेस ड्युट्या करतात. ह्या एक्सप्रेस ड्युट्या करत असताना ते कुठेतरी स्वतःच्या स्वतःच्या कुटुंबाचा विचार न करता, कुठली पर्वा न करता तीस तीस घंटे घराबाहेर असतात. मग घराबाहेर राहून रात्रंदिवस काम करतात, रात्रंदिवस मेहनत घेतात. त्याच्यामुळं राज्य सरकारला माझी विनंती आहे, राज्य सरकारनं एस टी कर्मचाऱ्याचा विचार करावा, त्यांना कुठंतरी समाधानकारक पगार द्यावी आणि इतर डिपार्टमेंट इतकी जरी नाही देणं शक्य झालं तरी कमी अधिक प्रमाणात समाधानकारक जे काही विद्युत महामंडळाचे कर्मचारी आहेत, जे काही वेगवेगळे कर्मचारी आहेत, त्या कर्मचाऱ्याच्या बरोबरीनं मग कशा पद्धती देता येईल, काय पद्धतीने देता येईल, पण देण्याचा प्रयत्न करावा. कारण मागच्या वीस वर्षापासून एस टी कर्मचारी मागं पडत मागं पडत खूप मागं पडलेले आहेत, त्यांच्या पगारी खूप महाग आहेत. आणि माझी एस टी कर्मचाऱ्यांना सुद्धा विनंती, बाबांनो भलत्या सलत्या मागण्या करू नका. विलिनीकरणाच्या नावाखाली मागं काही जणांनी विरोधी पक्षाला विरोधी पक्षाचं भावलं म्हणून काम केलं. त्याच्यामुळं येणाऱ्या काळात अजून पुन्हा काही लोक विरोधी पक्षानं असं केलं आणि विरोधी पक्षानं तसं केलं हे करत अस हे करत आहेत. मित्रांनो, विरोधी पक्षाच्या नेत्याला किंवा विरोधी पक्षाला तुमचं भांडवल करून तुमच्या जीवावर राजकारण करायचं असतं, त्यांच्या आहारी जाऊ नका. मागच्या काळात त्यांच्या आहारी गेला, मागच्या काळात आहारी जाऊन आपली वाट लागली. त्याच्यामुळे येणाऱ्या काळात विरोधी पक्षाच्या आहारी जाऊ नका. जो आज विरोधी पक्ष नेता आहे तो मागच्या काळात आपल्या अडचणीला का धावून आला नाही? तो सत्तेत होता, मंत्री होता ना. परंतु आज विरोधी पक्ष नेता झाला की त्यांना आपला पुळका यायला आहे. मग पुळका तर यायला फक्त लेटरवर. जर दम असेल तर रस्त्यावर उतरून दाखव ना आमच्या एस टी कर्मचाऱ्यासाठी. उगाच लेटर द्यायचं, दिल्यासारखं करायचं, त्याच्यात ते बी स्वतः नाही पी एनं लेटर द्यायचं. अरे बाबा, रस्त्यावर उतर, तुझ्या पक्षाची ताकद दाखव, आमच्या पाठीमागं ठेव, तेव्हा कर आम्हाला बी. किंवा त्या पक्षात सत्ता सत्ता होती तेव्हा तू काही केलं नाही ना, आता रिकामा पुळका दाखवायला लागलास. त्याच्यामुळे मित्रांनो, भलत्या सलत्या आश्वासनाला बळी पडू नका. विरोधी पक्षाच्या झास झाशात जाऊन किंवा विरोधी पक्षाच्या नेत्याच्या झाशात जाऊन काहीही मागणी करू नका. महाग असंच झालं, आपल्या जीवावर काही जण राजकारण केलं, त्याच्यामुळं भविष्यात तसं राजकारण होऊ नये. त्याच्यामुळं आपल्याला करार पद्धती लागू आहे. आपल्या कर्मचाऱ्या कर्मचाऱ्यांना विचार करावा, आपल्या अधिकाऱ्यांना करार पद्धतीच्याच माध्यमातून आपल्याला जे पाहिजे ते मिळवून घेतलं आहे. अधिकाऱ्याच्या पावलावर पाऊल टाकून आपण करार पद्धतीच्याच माध्यमातून काहीतरी मिळवून घेण्याचा प्रयत्न करा भावांनो. दुसरी गोष्ट म्हणजे विद्युत महामंडळाचे कर्मचारीसुद्धा करार पद्धतीनं, त्यांचंही महामंडळ आहे, ते करार पद्धतीनंच मिळवून घेण्याचा प्रयत्न करतात. त्याच पद्धतीनं मिळवून घेण्याचा प्रयत्न करा भावांनो. त्याच पद्धतीनं योग्यरित्या करार करणं गरजेचं आहे. योग्यरित्या करार जर झाला, समाधानकारक करार जर झाला, मागच्या काळात ताटेनं काय केलं, संदीप शिंदेनं काय केलं, अमक्यानं काय केलं, तमक्यानं काय केलं, हे उणे दुने काढण्यात बसू नका. येणाऱ्या काळामध्ये एकजूट ठेवून जे अपेक्षित आहे ते पदरात पाडून मिळवून घेण्यासाठी विधानसभेच्या आधी आता चार महिने बाकीत आपल्याकडं, या चार महिन्यात एकजूट येऊन एकत्रित येऊन काहीतरी करणं गरजेचं आहे. त्याच्यासाठी संघर्ष करल्याशिवाय काही मिळत नाही आहे. आणि राज्य सरकारला <clears throat> राज्य सरकारच्या संघर्ष केल्याशिवाय काहीच मिळत नाही हे तर मान्यच आहे. परंतु मित्रांनो, कुठेतरी चुकीच्या मागण्या केल्याच्या नंतर राज्य सरकार त्या मागण्याचा विचार करत नाही, मग संप भरकटला जातो, चुकीच्या गोष्टी होत्या. त्याच्यामुळे मित्रांनो, मागच्या एक दीड महिन्यापासून मी एस टी कर्मचाऱ्यांच्या पगारवाढीविषयी काम करत आहे. मी या पगारवाढीच्या चळवळीसाठी सहा टप्पे पाडून चळवळ निर्माण करण्याचा प्रयत्न करतोय. पूर्ण ताकदीनं ह्याच्यामध्ये सक्रिय काम करतो. त्यामुळे मित्रांनो, येणाऱ्या काळात आपण एकत्र येण्याचा प्रयत्न करा. माझ्या मागण्या भलत्या सलत्या आवाची सव्वा नाही आहे. जे काही मिळू शकतं, जे मिळणार आहे त्याच मागण्या आहेत. त्या मागण्याचा परत एकदा विचार करा. आपल्यापर्यंत पोहोचले नसत्या तर मला अठ्ठ्याण्णव नऊ शून्य शून्य अठ्ठावीस सातशे सत्याहत्तर या नंबरवर फोन करा. मी आपल्याला माझ्या काय मागण्या आहेत, कशा मागण्या आहेत हे तुम्हाला पी डी एफच्या माध्यमातून टाकतो. कमी अधिक काही वाटत असलं, एक दोन मागण्या अजून काही वाढत असल्या, चार दोन मागण्या तर वाढवू, त्याच्यात टाकू. पण मित्रांनो, एकत्रित या संघटनेच्या भूलतापाला बळी पडू नका. किंवा सातवा वेतन आयोग किंवा काय जे विरोधी पक्षाचे आता नेत्याचे लेटर येतं, विरोधी पक्ष नेत्याला आपला लय पोका यायला आता. जेव्हा सत्तेत होता तेव्हा त्याचं तोंड उघडलं नव्हतं आणि आता त्याला पोका यायला. त्याच्यामुळे विरोधी पक्ष नेत्याच्या झाशात जाऊ नका. विरोधी पक्ष नेता हा फक्त राजकारण करण्यासाठी असतो, नको त्या गोष्टी सरकारच्या विरोधात जाऊन स्टंटबाजी करण्यासाठी असतो. त्याच्यामुळे मित्रांनो, त्याच्या झाशात जाऊ नका. येणाऱ्या काळात एकजूट या, विरोधी पक्ष नेत्याच्या भूलथापाला बळी पडू नका, एवढी सर्वांना विनंती करतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.